Vlog 121.
Ram Ram मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आम्ही साईडवरती आता डायरेक्ट. काल बघा रात्री भरपूर पाऊस पडलाय, तुम्ही बघू शकता पाणी पाणी झालेले. आता आपलं एवढं कसं राहिलं होतं कालचं, हे आता फायनल करून घेतोय. हे निकाल, हे निकाल के वस्तू. नो, खालचा कट्टा फोडायला चालू केलेला आहे आम्ही. हे बघा समोरच चाललंय. आज दिवसभर जाईन आपला पूर्ण क्लिअर करायला. आजचा दिवस ह्यातच जाईल आपला. मित्रांनो, जेवायला बसलोय. भेंडी आणि चपाती. आता लिफ्टच्या टॉप वरती इथं आपण केमिकल कोटिंग केलं होतं मागं बघा. इथं आता माल चढवायचं काम चालू आहे. इथं ब्रिक बीट होणार आहे. डस्ट चढलेली, वीट चढवायचं चालू आहे. पुल्लीच्या मार्फत काम चाललंय. ही शिडी बघा, कमीत कमी हे 2 मजली आहे खालनं इथपर्यंत. शिडीच्या साह्याने काही मटेरियल घेऊन येऊ शकत नाही, त्यासाठी या पुल्लीच्या मार्फत आणावं लागतंय. आणि हा खूप ताकद आणि खूप टाइम जातोय वाया. एवढं सामान चढवलंय इथं बघा. त्यामुळे या कामाला आता 1-2 दिवस एक्स्ट्रा जातात. आणि तिकडे तर आपलं ब्रिक बीट झालेलं आहे. खाली याच्या मागच्या साईडला ते कट्टा होता तो फोडून झालेला आहे. आता आपण निघतोय घरी. चला आपण जाऊया. मित्रांनो, घरी येऊन आता बापा त्याला घेऊन चाललोय फिरायला. पप्पांच्या दुकानात नाही, चला जाऊया आपण. हे बाबू, हाय कर तिथं, हाय कर असं हात हलव, हात हलव. मित्रांनो, मी आणि Partahvi स्वामी समर्थाच्या मंदिरात दर्शनासाठी आलो. पिलू पाया पड, पाया पड. मित्रांनो, मंदिराच्या बाहेर बघा सुंदर अशी स्वामींची रांगोळी काढतोय दादा.
मित्रांनो, हे बघा, स्वामी समर्थाच्या मंदिरातून आम्ही दत्त मंदिरात आलो. Partahvi कशी गाडी बसली तिला, हे जवळच आहे. पिल्लू चला, तुला भाऊ कुठं झाला? भाऊ कुठं झाला? तेव्हा दाखवते तिला लागलेलं. इकडं बघ, ए बाबा, ए पोला, इकडं बघ, ए पुरी. चला आता आम्ही पप्पांच्या दुकानात जाऊन घरी जातो डायरेक्ट आता.
इकडे बघ. पिल्लू हो.
मोकळा रस्ता आहे म्हणून थोडासा ब्लॉग बनवला इथं. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आता दुकानात. ए पिल्लू इकडे बघ. मित्रांनो, हे बघा, आम्ही आलोय घरी. चला पिलू आज चल, राम चल, राम दे बूट. हा.